मोठा ज्वलंत प्रश्न आहे. सायबर क्राईम म्हटलं की आपल्याला क्राईम क्राईम म्हणजे गुन्हा एवढं थोडंफार तरी कळत असतंय, समजत असतंय की सायबर क्राईम म्हणजे काय असेल नेमकं. तर याच्याविषयी सध्या आपण बघतोय आमचे एस पी माननीय आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांनी एक छान अशी संकल्पना काढलेली आहे की सायबर मुक्त गाव, सायबर मुक्त पालघर, पालघर मधील प्रत्येक गाव हे सायबर मुक्त करायचं आपल्याला, सायबर मुक्तीकडे जायचंय. आपण तुम्ही बघताय दररोज म्हणजे विक्रमगडमध्ये महिन्याला कमीत कमी तीन ते चार केसेस घडतात आणि पालघरच्या ठिकाणी म्हणजे पूर्ण पालघरमध्ये दिवसाला कमीत कमी एक ते तीन केसेस घडतात सायबर क्राईमच्या. आता सगळ्यांना समजेल असं थोडं छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये सांगतो मी. सायबर क्राईम म्हणजे काय नेमकं? जो आपण सोशल मीडिया वापरतोय, जो आपण सोशल मीडिया वापरतो, सायबरच्या गोष्टी वापरतो, त्याचा वापर करून जो क्राईम होतोय त्याच्यावरती आपल्याला जे फसवलं जातं त्याला सायबर क्राईम म्हटलं जातं. तर असा सायबर क्राईम कुठल्या कुठल्या माध्यमातून होतो हे तुम्हाला मी आज या थोड्या थोडक्या भाषेमध्ये सांगणार आहे की कुठल्या कुठल्या प्रकारचा सायबर क्राईम असतो, तो कसा होतो आणि आपण त्यापासून कसं वाचायचंय, झाला तर त्याला काय रिएक्शन द्यायचं या तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्वाचे म्हणजे पहिल्यांदा सांगतो मी तुम्हाला, सध्या जे एकदम जे सध्या सगळ्यात जास्त चालू आहे, तुम्हाला सगळ्यांनी बघितलं असेल तुम्ही प्रत्येकाच्या मोबाईलवरती एक रिंगटोन वाजते, वाजते ना? बघितले तुम्ही सगळ्यांनी कुठली रिंगटोन वाजते बघितले तुम्ही? की जर तुम्हाला व्हिडिओ कॉल येत असेल किंवा कुणाचा कॉल येत असेल, सांगत असेल मी न्यायाधीश आहे, मी सीआयडीचा इन्स्पेक्टर आहे, मी पोलीस आहे, मी आयपीएस अधिकारी आहे आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट केले जाते, तुम्हाला इथून पुढे दोन तास हलायचं नाही, यासाठी एक आपल्याकडे प्रत्येकाच्या मोबाईलवरती एक रिंगटोन वाजते, म्हणजे डायलर टोन वाजते ज्यावेळेस आपण कॉल करतो त्यावेळेस. आपल्याला माहिती आहे, आपण उलट त्याला दूषण देतो की कशाला वाजवत आहे, माझा कॉल लगेच लागत नाहीये, कशाला वाजवत आहे. परंतु ही सगळ्यात मोठी चांगली योजना चालू आहे, जेणेकरून सध्याची कंडिशन बघितली आपण तर हे काय तुम्हाला नेमकं समजून सांगतो मी. डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल माध्यमांच्या द्वारे एखाद्या व्यक्तीला अरेस्ट केले जाते. अरेस्ट म्हणजे काय, साधं सोपं आहे, अटक केली जाते, त्याला स्थानबद्ध केलं जातं, याला डिजिटल अरेस्ट केलं जातं. हे कसं घडतंय आता आपल्या विक्रमगड सारख्या गावामध्ये सुद्धा होतंय. परवा एक कुर्जेची मुलगी होती, तिला कॉल आला, तिला सांगितलं की आम्ही अशा अशा प्रकारे एक अकाउंट बघितलेलं आहे, ते त्याच्यावर तुमचं नाव दाखवतंय आणि तुमच्या अकाउंटला चुकीच्या पद्धतीने पैसे आले. तर ते ते मुलीने सांगितलं की नाही नाही असं काय झालेलं नाही, नाही असं झालेलं आहे, तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल आला, व्हिडिओ कॉल मध्ये बघितलं की मोठ्या मोठ्या पोस्टवरचे अधिकारी, I P S I S दर्शे म्हणजे जे आहेत ते अधिकारी बसलेले आहेत समोर, ते सांगतात की तुमच्या अकाउंटवर अकाउंटचा आम्हाला चेकिंग करावं लागेल, ऑडिट करावं लागेल, यासाठी पुढचे दोन तास तुम्ही आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतोय. त्या मुलीला सांगितलं की तुला डिजिटल अरेस्ट केलं जातंय. ती मुलगी पुढचे दोन तास हलली नाही जागेवरची. त्या ज्यावेळेस घरच्यांना समजलं त्यांनी पोलिसांना कॉल केले, मला स्वतःला कॉल आला, आम्ही सांगितलं पहिले तो मोबाईल कट करा. ज्यावेळेस लोक कट करायला गेली त्या मुलीने त्यांना पण विरोध केला की नाही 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 मला अरेस्ट केलेला आहे, मी कट करणार नाही मोबाईल. एवढ्यापर्यंत म्हणजे घाबरतायत आपले लोक. आपल्याच गावातील दुसरं उदाहरण आहे, कामाकरिता व्यक्ती बसला होता, त्याला कॉल आला की तुमच्या खात्यामधून असं असं झालेलं आहे, तुम्ही एक पार्सल मागवलं होतं, त्याच्यामध्ये एक ड्रग सापडलेला आहे. या प्रकारे असे भरपूर प्रकार असतात. एक ड्रग सापडलेला आहे आणि आता तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं जातंय, तुम्ही इथून पुढे हलायचं नाही. तो व्यक्ती काय काय करतो की नाही नाही हे माझं असू शकत नाही, मी नाही नाही ठीक आहे तुम्ही सांगताय, याला आम्ही पडताळून बघायला लागेल, पण तुम्ही या दोन तासात कुठं हलायचं नाही, कुणाचा फोन घ्यायचा नाही, कुणाला फोन करायचा नाही, कुणाला भेटायचं नाही. मग असं असताना ती व्यक्ती त्या ठिकाणी डिजिटल अरेस्ट होते. हा प्रकार सगळ्यात जास्त आपल्याकडे होतोय. याच्यातून मॅक्सिमम लोक भरडली जात आहेत, पैसे पाठवतायत, मोठ्या प्रमाणावर आत्महत्यापर्यंत माणूस पोहोचतोय. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, अशा प्रकारचा जर कोणाला कॉल येत असेल, कोण सांगत असेल व्हिडिओ कॉलवरती की व्हिडिओ कॉल आलेला आहे, कोणतरी पोलीस अधिकारी बोलतोय, तुमच्या मुलाला अटक केलेला आहे किंवा असं काहीतरी सांगतोय, अशा वेळेस त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला इमिजिएटली पोलीस स्टेशनला या, त्या ठिकाणी तक्रार नोंदवा किंवा पोलिसांची मदत घ्या की अशा प्रकारे काही असतंय का. आमच्याच नातेवाईकांमध्ये आमचे लोक आम्हाला फोन करतात की आता मला फोन आलता की तुम्हाला डिजिटल डिजिटल अरेस्ट केलं जातंय, तुमच्याकडे असं असं ड्रग सापडलेलं तुमच्या पार्सलमध्ये. त्यामुळे सगळ्यांनी याच्यावरती खबरदारी घ्यायची. आपल्याला जी डायलर टोन दिली त्याचं गांभीर्याने ऐकायची, त्याच्यावर विचार करायचा आहे. हे एक झालं. दुसरी एक प्रकार आहे सेक्स्टॉर्शन. सेक्स्टॉर्शन म्हणजे काय? बघा, आपण ज्यावेळेस कामावरनं घरी जातो, घरी गेले की सगळे रिलॅक्स फील करतात. घरी गेले की जेवल्यानंतर ना आरामात, पुरुष असेल तर बनेवर आणि हाफ पॅन्टवर झोपतो व्यक्ती. झोपण्याच्या तयारीत असताना किंवा सकाळी उठण्यावेळी एक व्हिडिओ कॉल येतो, अननोन नंबरचा व्हिडिओ कॉल येतो. आपण जस्ट की काय आहे नेमकं म्हणून उचलला जातो, अज्ञानामध्ये किंवा माहित नसताना आपण उचलतो तो कॉल. समोरनं कोणतरी इकडं बॉय असेल, इकडं पुरुष असेल, तर समोरनं कोणतरी महिला बोलत असते. तर महिला असते ती वेगळ्या स्थितीमध्ये असते किंवा एक पॉर्न व्हिडिओ क्लिप प्ले केली जाते, म्हणजे जी व्हिडिओ क्लिप खराब आहे अशी व्हिडिओ क्लिप प्ले केली जाते आणि आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंग केलं जातं. स्क्रीन रेकॉर्डिंग करून तेच रेकॉर्डिंग आपल्याला परत पाठवतात. आपण पंधरा मिनिट सेकंद वीस सेकंद आपण कट करायचा प्रयत्न करतो, कट झाला मोबाईल की आपल्याला वाटतं ठीक आहे झालंय, काहीतरी वेगळं चालू होतं, पण वीस सेकंद नंतर बघतो आपल्या इनबॉक्समध्ये तीच क्लिप आपल्याला पडलेली असते. नंतर फोन येतो की तुमची ही क्लिप आम्ही युट्यूबला टाकायला लागलोय, आत्ताच्या आत्ता आम्हाला पैसे पाठवण्यात, युट्यूब ही क्लिप युट्यूबला गेलीच म्हणून समजा, सगळे लोक बघतील तिकडनं. मग यांना समजा हा हुशार आहे, हा म्हणतो काय करायचं तुला ते कर, मी काय टाकत नाही. एवढं झालं. नेक्स्ट स्टेप त्यांची काय असते, युट्यूबचा सीईओ फोन करतो की मी युट्यूबचा असा असा डायरेक्टर आहे, मी असा असा व्यक्ती आहे, युट्यूब बघतोय इथनं दिल्लीतनं, तुमची अशी अशी क्लिप आमच्याकडे यायला लागली आणि ती लोड व्हायला लागली, जर ती पडायची नसेल तर पाच हजार चार हजार अशी फी आहे. आपण काय विचार करतो की तीन हजार चार हजार जाऊ दे, गेले तर गेले, पण आपली क्लिप तर व्हायरल होणार नाही. मग तो काय करतो, ठीक आहे मी तीन हजार पाठवतो, चार हजार पाठवतो. मग आता याच्यापासून याच्यामधनं कोणतरी असेल की नाही नाही मी पाठवणार नाही, फोन ठेवतो तो, लगेच पुढचा एक क्राईम ब्रांच, दिल्ली क्राईम ब्रांचचा फोन येतो की मी दिल्ली क्राईम ब्रांचवरून बोलतोय, तुमची अशी अशी क्लिप युट्यूबवरून आलेली आहे आणि ती खराब आहे म्हणून तुम्हाला आता तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल, हे जर करायचं असेल व्यवस्थित तर असे असे पैसे पाठवा. अशा प्रकारे आपल्याला फसवलं जातं. हे सेक्स्टॉर्शन मध्ये येतं. आता सरांनी मग तुम्हाला सांगितलंच की आपण पिन देतो, जे एटीएम आहे त्याच्यावरचा सोळा अंकी नंबर देतो, मागचा सीव्हीव्ही नंबर देतो, त्यांना आपल्याला ओटीपी येतो, मग आपण परत ओटीपी देतो, तेव्हा ती फसवणूक होते. हे सगळं जुनं व्हायला लागले. त्यामुळे नवीन नवीन पेत्रे, नवीन नवीन उपाय ही करून सायबर क्रिमिनल जे आहेत ते आपल्याला फसवत आहेत. आता काय बघा, अजून एक फ्रॉड कसा असतो की जे ही लग्नाच्या साईट्स आहेत ज्यावरती लग्न ठरवलं तशा साईट जे असेल मॅट्रिमोनियल साईट्स, याच्यावरती कुठला तरी एखादा चांगला दिसणारा, चांगला हँडसम दिसणारी मुलगी मुलगा यांचा फोटो टाकला जातो. तो फोटो बघून आपण त्यांना रिक्वेस्ट पाठवतो किंवा ती व्यक्ती रिक्वेस्ट पाठवते. अशी एक पुण्याची बीडीएस झालेली दाताची बीडीएस झालेली दाताची सगळ्यात चांगली मुलगी होती, डॉक्टर होती. तिने असा एक रिक्वेस्ट आहे तिला की मी युएस मध्ये आहे, मी पण सर्जन आहे, मोठं माझं हॉस्पिटल आहे आणि मी असं करतोय. एक महिना असं तिच्याशी मेसेज पाठवले, बोलणं केलं फोनवरती, महिना झाला. त्यानंतर सांगितलं की आपण आता लग्न करणारच आहोत, मी नवी मुंबईमध्ये एक फ्लॅट घेतोय, नवी मुंबईमध्ये मला एक फ्लॅट घ्यायचा आहे, मग नवी मुंबई मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा आहे, त्यासाठी मला इकडनं मी युएस ला आहे, डॉलर आहे सगळीकडं, डॉलरमध्ये मग ते कन्वर्ट करायचे, मग तिकडे पाठवायचे, त्याला खूप वेळ लागतोय. मग एक काम कर, तू आपण लग्न तर करणारच आहोत, तू एक काम कर, तू मला पंचवीस लाख दे, मी ते पंचवीस लाख तिकडे आल्यानंतर आपण काय देते मी. मुलगी म्हणे ठीक आहे, आता एवढा चांगला मुलगा आहे, एकदम स्मार्ट आहे, हिरो सारखा दिसणारा मुलगा आहे, याला कशाला सोडायचंय. पंचवीस लाख ती बीडीएस आहे, ऑलरेडी डॉक्टर आहे, पैसे होते पाठवून दिले. जेव्हा पैसे पाठवून दिले त्यानंतर हळू हळूहळू सगळा स्टॉप झालं, सगळं बोलणं वगैरे बंद झालं. मग यांना संशय यायला लागले की आता मुलगा का बोलणं झालाय, मेसेज का करणार झालाय. मग हे पोलिसांकडे गेले आणि नंतर तक्रार दाखल झाली. त्यामुळे लक्षात ठेवायचं, जर आपण मॅट्रिमोनियल साईटवर आपलं खातं ओपन करून बघतोय तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की आपण व्यवस्थित पडताळणी केली पाहिजे. त्या मॅट्रिमोनियल साईट जी आहे ती व्यवस्थित चांगली आहे का, ऑथोराइज्ड आहे का, त्या साईटवरती जाऊन आपण आपलं खातं ओपन केलं पाहिजे आणि प्रत्यक्षात भेटून त्या व्यक्तीला किंवा त्या ह्याच्यामध्ये आपल्या आईवडिलांच्या उपस्थितीत त्या व्यक्तीला भेटलं पाहिजे. म्हणजे प्रत्यक्षात भेटलं असं म्हटलं तर बघा, दुसरा एक प्रकरण असं आलं, एक मुलगी होती, मॅट्रिमोनियल साईटवरनं बघितलं, त्या मुलांना भेटायला बोलवलं, तो म्हटलं तू एकटीच आहे, दुसरा येऊ नकोस. मुलगा चांगला होता, ती म्हणली ठीक आहे मी येते एकटे भेटेल. हॉटेलला बोलवलं, हॉटेलला बोलवल्यानंतर तिच्या पेयामध्ये आपण थंडा पितो ना दररोज, तसं तिचं थंडा होता त्याच्यामध्ये गोळी टाकली, तिला ती बेशुद्ध झाली, त्याला उचलून एका हॉटेल हॉटेलला नेलं, तिच्याबरोबर चुकीचे व्हिडिओ तयार केले, कॉम्प्रोमाइज अवस्थेतले व्हिडिओ तयार केले, तिला परत पाठवले की तू कुठं सांगशील तर तुझे व्हिडिओ प्रसारित करेल, आता पैसे दे, आणि तिचं शोषण पण केलं. त्यामुळे लक्षात ठेवायचं की आपण कुठल्या साईटवरनं अकाउंट आपलं खोलतोय, आपण काय करतोय हे आपण स्वतःच बघितलं पाहिजे. तसं एक ऍप आहे बघा, लोन ऍप. हे पुढची एक पद्धत आहे लोन ऍप. तर तुम्ही बघितलं असेल, रेल्वेमध्ये गेलं, सरकारी ठिकाणी गेलं, सरकारी एखाद्या स्टेशनवरच्या स्वच्छतागृहात गेलं, त्या ठिकाणी लिहिलं जातं की एका मिनिटाच्या आतमध्ये लोन लोन ऍप हे सांगितलं जातं. मग आपण काय करतो, ठीक आहे ना, आपण बघूया चेक करून काय करायचं ते. आपण आता मला काय गरज नाही पैशाची, पण चेक करूयात असं काय होतंय का. मग त्या लोन ऍप ऍपवाले काय करतात, दहा हजाराचं हे लोन घेतो, त्यासाठी ते एक ऍप पाठवतात. ते एपीके ऍप असते, म्हणजे आपली त्यानं पूर्ण सिक्युरिटी ब्रीच होते, आपली सिक्युरिटी पूर्ण, आपलं जे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, असं एपीके ऍप जे त्यांनी पाठवलंय आणि आपण डाउनलोड केलंय, असं एपीके ऍप जर खोललं तर त्याची आपण आपला पूर्ण स्क्रीनचा सर्व डाटा त्याच्याकडे जातो, पुढचा व्यक्ती ते पूर्ण बघू शकतो. बघितलं असेल तुम्ही लोकांनी की एपीके ऍप असं आता व्हॉट्सअपला जास्त एक चार पाच महिन्यापूर्वी व्हॉट्सअप सगळ्यात जास्त त्यानं हे केलं होतं, ब्रेक केलं होतं. असं एपीके ऍप आपण डाउनलोड केलं की आपली पूर्ण स्क्रीन पुढच्या व्यक्तीपर्यंत जाते. त्या स्क्रीनवरनं तो व्यक्ती तुम्ही काय ओटीपी टाकताय, तुम्ही काय करताय, तुम्ही तुमचं काय चाललेलं आहे सगळं रेकॉर्ड करतो, पाहतो. आणि मग आपण म्हणतो की मी तर कोणाला ओटीपी दिलाच नाही, मी तर कोणाला पिन दिलाच नाही. अशा प्रकारे आपली फसवणूक होते. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे अशा अशा वेळेस काय करणं की कुठलीही गोष्ट आपल्याला फ्री मिळत नाही, लक्षात ठेवायचं सगळ्यांनी की कुठलीच गोष्ट आपल्याला फ्री मिळत नाही आणि आपल्याला फ्रीचं काय घ्यायचंही नाहीये. त्यामुळे आपण सोशल मीडिया वापरताना, कुठलाही मीडिया वापरताना तो वापरताना आपण काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना गांधीजीची तीन माकडं माहिती आहेत का? माहिती आहेत का? माहिती आहेत ना? आवाज येई नाही. गांधीजी तीन माकड काय सांगतात की बुरा मत देखो, बुरा मत सुनो आणि बुरा मत बोलो. तसं ते सोशल मीडियाचे तीन माकडं आहेत अशी, जे सांगतात की चुकीचं लाईक करायचं नाही, चुकीचं सबस्क्राईब करायचं नाही, चुकीचं शेअर करायचं नाही. आपण चुकीचं लाईक केलं, शेअर केलं, त्यातून धार्मिक विवाद झाले, एखाद्या धर्माच्या भावना दुखवल्या तर आपल्याकडे गुन्हा दाखल होतो मोठा, आणि त्यातून तो व्यक्ती चांगला फसतो. अलीकडे एक ट्रेंड झालेला आहे, दुसऱ्याच्या धर्माला नाव ठेवायचं किंवा धर्माच्या वरती काहीतरी टाकायचा, त्यातून काय होतं, दोन धर्माच्या याच्यामध्ये तेढ निर्माण होते आणि मोठा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा लक्षात ठेवायचंय, कुठलीही गोष्ट चुकीची गोष्ट आपल्याला लाईक करायची नाही, शेअर करायची नाही आणि सबस्क्राईब करायचे नाही. सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय. आता तुम्हाला एक शेवटचं सांगतो, तुमच्याकडे जे व्हॉट्सअप असते, व्हॉट्सअप, ते व्हॉट्सअप ज्यावेळेस उघडतो आपण त्यावेळेस प्रायव्हसी असते त्याची. ज्यावेळेस राईट साईडच्या आपण तीन डॉट्स आहेत, त्या तीन डॉट्स मध्ये गेलो की त्याची प्रायव्हसी असते. प्रायव्हसीमध्ये आपल्याला माय म्हणजे माय स्टेटस, अबाउट मी, आपला डीपी म्हणजे प्रोफाईल पिक्चर, इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या कुणाला दाखवायच्या हे तिथं आपल्याला करता येते. म्हणजे आपण जर एव्हरीबडी केलं तर माझं स्टेटस, माझा प्रोफाईल पिक्चर, माझ्याबद्दल लिहिलेलं प्रत्येकाला दिसतं. मग काय होतं, आपल्या आपण आपल्या मुलीचा जो जी कॉलेजला जाते तिचा फोटो आपण चांगला, म्हणजे आता एखाद्या पाडव्याचा किंवा चांगला फोटो आपण लावतो तिथे, डीपीला ठेवतो, तो एव्हरीबडीला बघत असल्यामुळे प्रत्येक जण तो कॉपी करतो आणि आपल्याकडे घेतो. असे फोटो त्या डार्क नेटला सगळे जाऊन पडतात. तेच फोटो काय करतात मग ते डीप फेक करतात किंवा त्या ए आयच्या पद्धतीने चेंज करतात आणि फक्त आपल्या मुलीचा चेहरा दिसतो तिकडे, बाकीची खालची बॉडी वेगळीच काहीतरी असते. त्यातनं ते परत आपल्याला पाठवतात, परत पैशांची मागणी केली जाते किंवा आपली बदनामी होते, त्यातून मग पैशाची आर्थिक फसवणूक होते किंवा मग त्या मुलीला बदनामी पायी आत्महत्या करायला लागते, एवढेपर्यंत पोहोचते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, आपला जी प्रायव्हसी आहे आहे व्हॉट्सअप असू देत, फेसबुक असू देत, इंस्टाग्राम असू देत, याच्यावरची प्रायव्हसी आपली ब्रेक न होता कामा नये. आपला अकाउंट, आपलं प्रोफाईल पिक्चर आपण व्यवस्थित सिक्युअर करून ठेवायचा आहे. तो कोणालाही दिसला तरी तो कोणाला घेता नाही आला पाहिजे. व्हॉट्सअपने खूप चांगले फीचर्स आणलेत. लोक लोकांचा जो प्रोफाईल पिक्चर आहे त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा मारून घेऊ शकत नाही आपण, एवढे चांगले फीचर्स आहेत. फक्त ते आपल्याला ऍक्टिव्ह करायचे, आपल्याला व्यवस्थित हे करायचे ते. त्यासाठी ते गेल्यानंतर तुम्ही बघा व्हॉट्सअपमध्ये त्या तीन डॉट्स आहेत, ते तीन डॉट्स दाबा, त्याच्यामध्ये प्रायव्हसीमध्ये जावा, त्याच्यामध्ये तुमचं स्टेटस, प्रोफाईल पिक्चर, तुमच्याबद्दल आणि तुम्ही कधी ऑनलाईन आहेत ते कुणाला दाखवायचं नसेल तर कुणाला नोबडी लिहा, नाहीतर फक्त तुमच्या कॉन्टॅक्टला दाखवायचं असेल फक्त ओनली माय कॉन्टॅक्ट लिहा. या प्रकारे तुम्ही चेंजेस करा. तुमचा व्हॉट्सअपचा, फेसबुकचा, इंस्टाग्रामचा I D, password कोणाला शेअर करू नका, कोणाला देऊ नका. याच्याने खूप मोठे फ्रॉड होतात. आता आमच्याकडे असा एक फ्रॉड झाला होता की एक मुलगी होती कॉलेजची, तिने काय केलं, स्वतःचा इंस्टाग्राम I D बंद पडला म्हणून सांगितलं मित्राला, हे बघ हा माझा इंस्टाग्राम I D आहे आणि हा पासवर्ड आहे, आता ते ओपन होत नाही, प्लीज मला ओपन करून दे. तो मुलगा म्हणला ठीक आहे. त्याने ते घेतलं सगळं, नवीन पासवर्ड क्रिएट केला, तिला ओटीपी केला, तो ओटीपी दिला, ओटीपी तिनेच त्याला दिला आणि सांगितलं की नाही आता ओपन होत नाही, हे बंद पडले, तू तुझं वेगळं ओपन करून घे. आणि हा घरी गेला, याने घरी जाऊन ओपन केलं आणि तिचे जे मित्र होते सगळे त्यांना पैसे मागितले की मला गरज आहे. आता कॉलेजमधली मुलगी होती, समोरची मुलगी आहे, पैसे मागती, तर मुलाने धडधड पैसे टाकून दिले, सगळे पैसे पाठवले. आणि नंतर मग एक महिना व्हायला लागला, दोन महिना, मुलगी पैसे परत देईना. मग या मुलाने काही लोकांचे पैसे पाठवले, परंतु अमाऊंट जास्त होती, त्या मुलीला मागायला लागले, अरे तू माझे पैसे घेतले ते परत कधी देणार? मुलगी म्हणे मी कधी पैसे घेतले होते. आणि त्यानंतर ना ह्या गुन्ह्याचा उलगडा झाला आणि जेव्हा आरोपी समोर आणला त्यावेळेस त्या मुलीने सांगितलं होच मी त्याला पासवर्ड आणि सगळं दिलं होतं. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण आपला पासवर्ड, आपला फोटो, आपला I D कोणाला देतो हे बघा. आपल्याशिवाय सोडून, आपल्या म्हणजे जे खास व्यक्ती आहेत ते सोडून किंवा आपल्याशिवाय इतरांना तो माहिती असता कामा नये. जसं आपला एटीएमचा पिन आहे, नंतर नेट बँकिंगचा पासवर्ड आहे, असं आपण कोणाला देत नाही, तसं या प्रकारे आपण आपल्या सोशल मीडियाचं पण कोणाला द्यायचं नाहीये.